खूप त्यांना त्रास झाला. त्यांच्या आता अवस्था पाहता म्हणजे रेशन कार्ड मागण्याकरता रेशन मागण्याकरता रेशन कार्ड घेऊन गेले असता त्यात ते डीलरनं त्यांना भरपूर प्रमाणात मारहाण केली आणि त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न नावाचा गुन्हा दाखल केला. तसेच त्यांनीसुद्धा मानपा तहसीलदार यांना एक विनंती केली की जे जे म्हणजे त्या आरोपींनी जे माझ्या विरोधात केलं बा तो मी गुन्हेगार नाही असं यांनी सिद्ध केलं आणि तसे माझ्याकडे पुरावे त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे एफ I R copies आहे आणि निवेदन आहे. तरी तुम्ही काय काय हल्ला हल्ला सांगा बरं.
मी गेलो होतो मागच्या महिन्यात, माझं मे महिन्याचं राशन झाला बाकी राहिलं होता. मे महिन्याचं माझं राशन बाकी होता.
इकडे पाहणार तुम्ही व्हिडिओकडे आमच्या.
हां, मग मी नाही का तिथे गेलो, मला पावती पाडून गेली होती मागच्या महिन्यामध्ये की पुढच्या महिन्यात हे तुम्हाला मी राशन देतो. मग मी गे गेल्याच्या नंतर नाही का मला मी त्यांना सांगितलं की मागच्या महिन्यात ह्या महिन्यात मला दोन्ही महिन्यात एकत्र राशन द्या. मग ते म्हणला की तू कुठे कंप्लेंट कर, आम्ही तुला राशन देणार नाही किंवा आमचे शेतं वापरे वापरे करू शकत नाही असं मला बोललं.
नाव नाव काय आहे त्याचं?
शीतल,
त्यांचं नाव काय आहे तुम्हाला इथं बोललो ते?
हां, त्यांचं नाव आहे फुलसिंग अजय राठोड आणि त्याची मंडळी मनू सी अजय राठोड. हे दोघांनी मला तिथे म्हणले आणि एक चार बाया माणसं मला धरले आणि त्याचा नवरा मला वजनानी हाणलं आहे डोक्यावर.
वजन म्हणजे त्यांचं वजन वजन कोणतं असते?
वजन म्हणजे दगडाचं त्यांचं वजन केलं होतं ते काट्यामध्ये, त्याच्यामुळे ते मला दगडाने हाणलं डायरेक्ट.
त्या ठिकाणी मग कोण होतं तुम्हाला आवरायला?
तिथं अडवला मग सगळे तिथं लय दहा नऊ दहा जण होते. ते दहा जण बी असं सांगत होते की आमचं मागच्या महिन्याचं कंट्रोल कुठे गेला, तुम्ही खाल्ले का? मग मी म्हणलं की माझं कंट्रोल मला द्या.
म्हणजे कंट्रोलचा विषय असा विषय आहे की यांचं जे कंट्रोल आहे, धान्य आहे, हे धान्य लपवलं जाते. मागील महिन्याचं धान्य यांना मिळालं नाही म्हणून हे या ठिकाणी गेले होते. तरी यांची म्हणजे जे <clears throat> यांचं जे उपोषण केल्याशिवाय राहणार नाही असं यांनी म्हटलं आणि यांची जे परवाना आहे ते निलंबित करावा अशी यांची मागणी आहे. तरी याच्यावर कारवाई व्हावी या उद्देशाने मानवाधिकार न्यूज चॅनल ही बातमी घेत आहे. धन्यवाद.